गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज हा श्रीपाद श्री वल्लभांचा संदेश तुमच्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो श्रीपाद वल्लभाने तुमच्या समोर पाठविला आहे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी त्यांची इच्छा आहे, कारण या संदेशामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. तुमचा श्रीपाद श्री वल्लभांवरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, आपल्याला जे मिळालं नाही ते दुसऱ्याला मिळावं हा विचार ज्या क्षणी आपल्या मनात जन्म घेतो तेव्हापासून आपला प्रवास निरपेक्ष माणुसकीच्या दिशेने सुरू होतो. जेव्हा तुम्हाला भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असले म्हणून बिघडले कुठे? काळोख्या रात्री जशी काठी आधार असते तसे संसारात नाम आहे. खाच खळगे काठीच्या योगाने टाळता येतात तसे मोह, लोभ इत्यादी संसारातल्या अडचणी नामाने सहजपणे दूर करता येतात. गॅस जवळ तूप ठेवले की ते वितळते, तसे नामाची शेगडी ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे. हाच नामाचा अनुभव. पण लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाहीत. जर कुणी ऐकून घेतले तर ते बिंबवून घेत नाहीत, त्याचे मनन करीत नाही आणि मनन करून ज्यांना ते पटले ते पटले असूनही नाम घेत नाही. अडचणी असल्या तरी नाम घेता येते, म्हणून नामस्मरण न करण्याबद्दल सबबी कारणे सांगू नका. कारणे सांगितली की त्यापासून लबाडी उत्पन्न होते, लबाडीतून आळस उत्पन्न होतो आणि आळसाने सर्वनाश होतो. सर्व दरवाजे बंद झाले तरी गुरुच्या हृदयाचा दरवाजा हा कायम उघडा असतो. अपेक्षा गुरूंपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर गुरुच तुम्हाला तारतील. प्रत्येक मानवाच्या देहात एक पाप पुरुष आणि एक पुण्यपुरुष असतो. ह्याचे ज्यावेळी विभाजन होऊन पाप पुरुष निघून जातो तेव्हा तीच मुक्तीची अवस्था असते. काटा जरी काट्यासारखा वागला तरी फुलानं आपलं फुलणं सोडायचं नसतं. जीवनाचे रस्ते कितीही खडतर असले तरी रस्ता बदलून का होईना परंतु चालणं सोडायचं नसतं. एखाद्या अडचणीत माणूस कामाला आला नाही म्हणून जोडलेले नाते कधी तोडायचे नसते.
ज्यांच्या अंतकरणात असते प्रीती त्याला कसलीच नसते भीती. सर्व काही सहन करण्याची मिळते शक्ती, तसतशी वाढते त्याची भक्ती. ज्याचे अंतकरण साफ त्याला सारे गुन्हे माफ. ज्याचा देवावर असतो भाव त्याला कसलीच नसते हाव. देवाचे भय असते ज्याला, ज्ञान प्राप्त होते त्याला. ज्याला देवाच्या वचनाची भूक त्याला मिळते भरपूर सुख. ज्याचा देवावर विश्वास तो राहील निर्भय हमखास. जो दुसऱ्यांना मान देतो मुळात तोच स्वतः सन्माननीय असतो, कारण माणूस दुसऱ्यांना तेच देऊ शकतो जे त्याच्या जवळ असते. आयुष्यात आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा आणि वाद सोडला तर नात्याला फायदा. आमच्या घरात देवघर आहे असे म्हणण्यापेक्षा देवाने दिलेल्या घरात आम्ही राहतो ही भावना असावी. देवाने आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे म्हणून मंदिरात जाऊ नका, तर देवाने आपल्याला खूप काही दिलंय म्हणून मंदिरात जा. देवाचे आभार मानायला मंदिरात जा. आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्याला न कळत टळून जातात. ती टळलेली संकटे म्हणजेच श्री सद्गुरूंचा आपल्यावरती हात आहे हेच त्याचे स्पष्टीकरण आहे. नारळ आणि माणूस दर्शनी कितीही चांगले असले तरीही नारळ फोडल्याशिवाय आणि माणूस जोडल्याशिवाय कळत नाही. देवाचे स्मरण होण्यासाठी ज्ञान पाहिजे, ज्ञान घेण्यासाठी सद्गुरू पाहिजे, सद्गुरू मिळण्यासाठी भाग्य पाहिजे, भाग्य मिळण्यासाठी पुण्य पाहिजे आणि पुण्य मिळण्यासाठी सत्कर्म ही सर्वश्रेष्ठ उपासना पाहिजे. परमात्मा कधीच कुणाचे भाग्य लिहत नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपला भाग्य लिहितात. धनाने नाही तर मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिरावर कळश जरी सोन्याचा चढलेला असला तरी नतमस्तक दगडाच्या पायरीवर व्हावं लागतं. जीवनामध्ये अशी कामे करावीत की मृत्यूनंतरही मागे कीर्ती उरावी. लोकांच्यासाठी स्वतःचा देह चंदनाप्रमाणे झिजवावा आणि सज्जन लोकांना समाधान द्यावे. कोणाची जागा कोणी भरत नाही किंवा कोणामुळे एखाद्याचे दुःख सरतही नाही, पण तरीही सोबतीच्या जाणीवेने जगायला बळ मिळतं आणि तेव्हाच तर खरं कोण कोणाचं ते कळतं. नाही कोणी बोलले तर श्वास थांबत नाही किंवा कोणाच्या बोलण्याने मूठभर मांस चढत नाही, पण तरी चार शब्द आपुलकेचे आधार देऊन जातात, मरगळलेल्या मनास धीर देऊन जातात.
समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती उचलतात, काही जण त्यातून मासे घेतात, तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखेच आहे. फक्त त्यातून तुम्ही काय घेता हे तुमच्यावर आहे आणि तेच महत्त्वाचे आहे. जीवनामध्ये तुम्ही घाबरू नका, धीर सोडू नका आणि द्यायचे झाले तर नामच द्या. मी तुमच्याकडे येतो, पण मला येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी ठेवली नाही. मी येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी करा, म्हणजे सतत नामस्मरणात राहा. ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी उभा आहे. मी तुमच्या जवळ आहे. तो कसा आहे त्याचा विचार तुम्ही करू नका. तुम्ही नुसते नाम घ्या, बाकीचे सर्व मी करतो आणि मी पाहतो. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा. चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं तर त्याला मोठ्या मनाने माफ करा. भक्ती असायला श्रद्धा लागते, श्रद्धा असायला विश्वास लागतो, विश्वास असायला निष्ठा लागते, निष्ठा असायला प्रामाणिकपणा लागतो, प्रामाणिकपणा असायला संस्कार लागतात, संस्कार असायला दिशा दाखवणारे गुरु लागतात. तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी तुम्ही राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जा, तरच यशस्वी व्हाल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.